असा उमेदवार साताऱ्यात शरद पवारांनी जो दिलाय तो यशवंत विचारा विचार सांगायची त्यांची लायकी नसल्याचा टीका महेश शिंदेंनी केलेली आहे. त्याच्यावर आपण काय सांगा?
ज्यांनी यशवंत विचारांच्या बाबतीमध्ये टीका केली असेल, माझं आता स्पष्ट म्हणणं आहे की ते ज्या पक्षामध्ये गेले, ज्या गद्दारी करून गेलेल्या त्या सर्वांचा विचार करतात ते यशवंतराव विचाराच्या चौकटीत बसलं का? मी पहिला राहिलं, मी यशवंतराव चौकांच्या विचाराचा मी वारसा करून त्या ठिकाणी थांबलो का नाही? मी त्या निष्ठेने थांबलो, त्या प्रामाणिकपणाने राहिला थांबलो आणि आता उमेदवारी एवढ्यासाठीच केलेली आहे की या यशवंत विचाराचा असलेला सातारा जिल्हा ज्या लोकांच्या हातात जाऊ नये या लोकांच्या, म्हणून मी तिथं उमेदवारी केलेली आहे. आणि यशवंत विचाराची जी काही नियमावली आहे त्या चौकटीमध्ये मी शंभर टक्के आम्ही काम करतोय.
भावना दुखावल्यात बऱ्याचशा पवार यशवंत विचारांच्या लोकांच्या आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी संतप्त भावना निर्माण झालेल्या आहेत काही लोकांच्या या वक्तव्यामुळे.
कोणाच्या?
यशवंत विचारांना मानणाऱ्या लोकांच्या भावना संतप्त झालेल्या आहेत. या
असं आहे की यशवंत विचाराच्या बाबतीमधली लढाई जेव्हापासून मी उमेदवारी सुरू केली तेव्हापासून लोकांचा प्रतिसाद प्रचंड प्रमाणात भेटतोय आणि या जिल्ह्यातली यशवंतराव चव्हाणांची लढाई शंभर टक्के आम्ही विजय होऊ. यांनी किती काही प्रयत्न करू द्या, यशवंतराव विचाराची लढाई आम्ही शंभर टक्के विजयी.
तुम्ही एक घोटाळेबाज उमेदवार दिला गेला महाविकास आघाडीकडनं, त्यामुळेच त्यांनी हे आरोप करायला सुरुवात केली असं त्यांचं सांगणं आरोपामध्ये आहे की हे एकूण बरेच घोटाळे तुमच्याकडनं बाजार समिती, नवी मुंबई बाजार समितीमध्ये झालेत आणि एकामागून एक एवढे आरोप होऊन सुद्धा तुम्हाला उमेदवारी शरद पवार साहेबांनी देणं हे म्हणजे त्यांनी त्यामुळे तुमच्या.
माझ्या उमेदवारीमुळे खरं म्हणलं तर त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून आता त्यांची एक मोडस ऑपरेटिंग असते, एक जणाने बसायचं, दुसऱ्या जणाने बसायचं, रोज रोज ते आरोप करा. मी त्या दिवशी पण सांगितलं, मी चार हजार कोटीचा माझा घोटाळा असता तर मी भाजपमध्ये गेलो नसतो का? स्वच्छ झालो नसतो का? काहीतरी करायचं. मी त्या दिवशी पण सांगितलंय, धांदाट खोटे मोठे आरोप करायचे, ठासून बोलायचं. मी जनतेच्या लोकांमध्ये सांगितलंय की कुठल्याही प्रकारचा असला भ्रष्टाचार झालेला नाही, नाही, नाही. परत या विषयावर सांगताना मी प्रामाणिकपणाने सांगतो, फार चुकीच्या पद्धतीने आरोप करण्याची आणि ज्यांनी आरोप करावे, आत्ता परवाच्या दिवशी एक कोरेगावमधली पस्तीस लाखाची संरक्षण भिंत पडली, एक महिन्यापूर्वी बांधलेली, आणि ती भिंत मंजूर झाली, पडली का कशा पद्धतीने, बरीच प्रकरण आहेत, पण लोकांना सत्य कळलेलं नाही. भ्रष्टाचार कोण काय करतो, कोणाला काय करतो, कोण कुठल्या पद्धतीने टेंडर पास करतंय, काय करताय. आपण फार सज्जन आणि सामान्य आहे, फार चांगले आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करताय, परंतु आतलं त्यांचं जे काय रूप आहे ते अख्ख्या सातारा जिल्ह्यातल्या सर्व राजकीय नेत्यांपासून, पक्षाच्या त्यांच्या नेत्यांपासून सर्वसामान्य जनतेला कळलेलं आहे. मी त्यांच्यावर फार महत्व देणार नाही. त्यांचा हा स्वभाव आहे, तो त्या पद्धतीने करत बसणार. खोटं बोल पण रेटून बोल फार का ते चालत नाही. मी आजही सांगतो, भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये मी सांगितलं, यांनी कपटाने मला अटक करण्याचा प्रयत्न करतायत, हा माझा आरोप होता, तो आजही तसाच आहे. परवा चार दिवसापूर्वी सुद्धा कोण मुंबईला जाऊन बसलं होतं, कोण एफ I R दाखल करण्यासाठी दबाव टाकत होता, कोण काय कारवाई करत होते, सगळे मला माहिती आहे. आणि तुमच्या खरोखर तुम्ही जर लढाईची हिंमत दाखवत असाल ना, तर जनतेच्या लोकशाहीमध्ये लढाई करून द्या. पण हे असल्या प्रकारचं जे खोटं नाटं आरोप करायचे ते योग्य नाही. मला वाटतं की जनता त्याला विश्वास ठेवत नाही.
ओके.
त्यांचा एक वारंवार असा ते आरोप करतायत की फरारी अ, यांना उमेदवारी दिली म्हणून.
काही लोक इथल्या लोकांचे किती लोकांचे पैसे बुडवून ब्राझीलला कधी फरार झाले होते ते पण मी नंतर कळलं. आता काय मी कोणाचे आरोप करत नाही, माझा तो स्वभाव नाही. किती लोकांना जेव्हापासून यांनी सुरुवात केली तेव्हा कोणा कोणाला पार्टनरला कोणाला काय केलं, कोणाला काय काय केलं, सगळा इतिहास मी देऊ शकतो. ते त्यांच्या कर्माने जाते, मी काय त्यांच्यावर आरोप करणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे त्यांना, पहिला आपण आपल्या आरशात बघावं आणि जे नसताना आरोप करण्याचे धंदे बंद करावे. मी कायदेशीर नोटीस पाठवतोय. आत्ताच मला ते संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं, मी कायदेशीर माझी नोटीस त्यांना पोचेल.
शरद पवारांना यशवंत विचार विचारांचा विसर पडलाय आणि त्यामुळेच त्यांची आता त्याच्यावर बोलण्याची लायकी नाहीये अशा शब्दात महेश शिंदेंनी तुमच्यावर आरोप केलेत. हा उमेदवार जो दिला गेलाय हा यशवंत विचारांचा नाहीये.
शरद पवारांच्यावर बोलण्याची त्यांची स्वतःची लायकी नाही. ते शरद पवारांनी त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोहोचले. पण काय, बापाला विचारण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते, त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करणं योग्य नाही. मी सगळं सहन करेल, पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत. आपण आपल्या लायकीमध्ये राहावं. हा सातारा जिल्हा पवार साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पवार साहेबांकडून बोललं की त्या ठिकाणी इतिहास करतो, असं तुम्ही बोलत राहा, पण त्याला उत्तर जनता. पवार साहेबांवर जेवढे तुम्ही टीका कराल, रयत शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली, या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवार साहेबांवर टीका केली तर साताराची जिल्हा जी जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवाराला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल.